प्रेक्षको नमस्कार, Sajag Times मध्ये आपलं स्वागत. लोकशाहीचा उत्सव अर्थात मतदान प्रक्रियेला जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या मतदानाला आज सुरुवात झालेली आहे. सकाळपासून आपण पाहतोय की उत्स्फूर्तपणे नागरिक मतदानासाठी येत आहेत. तरुण असतील, ज्येष्ठ असतील, महिला असतील, सर्वच जण आपल्या मतदान केंद्रावर दिसत आहे. आपण माझ्या मागे पाहू शकता की सकाळपासून नागरिकांची ये जा सुरू आहे आणि प्रत्येकजण मतदान करून आपल्या कामाला जाण्याचा विचार करतोय. आणि आपण पाहतोय की सर्वजण मतदानासाठी येत आहेत. माझंही आपलं Sajag Timesच्या माध्यमातून सर्व मतदारांना आव्हान असणार आहे की आपल्याला लोकशाहीचा जो अधिकार संविधानाने दिलेला आहे तो अधिकार आपण बजवा आणि आपलं मतदान करा. आपल्याला या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीसाठी दोन मतदान करायचे. जिल्हा परिषदेसाठी सफेद कलरची मतपत्रिका तिथं असणार आहे आणि पंचायत समितीसाठी गुलाबी कलरची मतपत्रिका असणार आहे. मशीनवर दोन कलर असणार आहे. त्या दोन कलरवर एका एका ठिकाणी आपल्याला बटन दाबून आपलं ZPसाठी आणि पंचायत समितीसाठी मत नोंदवायचं आहे. त्याच्यामुळे Sajag Timesच्या माध्यमातून सर्व मतदारांना आव्हान आहे की आपण आपलं मतदान सकाळी लवकर निघून मतदान केंद्रावर जा आणि आपलं नाव ज्या बूथवर आहे त्या ठिकाणी जाऊन मतदान करा. त्याचबरोबर प्रशासनाच्या वतीने सर्वांना सूचना आहे, कोणताही गोंधळ होणार नाही, कोणती गडबड होणार नाही, असं सर्व उमेदवारांनी असेल, त्यांच्या प्रतिनिधींनी असेल, ती काळजी घ्या. मतदारांनी सकाळी 7:30 पासून संध्याकाळपर्यंत हा वेळ आहे, 5:30 पर्यंतचा. या वेळेत तिथे जाऊन आपलं मतदान करा. उशिरा जाऊ नका, जेणेकरून आपलं मतदान आपल्याला वेळेत करता येणार आहे, असं कोणतीही घाई गडबड करू नका. भरपूर वेळ आपल्याला दिलेला आहे, त्याच्यामुळे योग्य वेळेत जा आणि आपलं मतदान या केंद्रावर पूर्ण करा आणि आपल्या मनातला जो काही उमेदवार आहे तो मतदान करून त्या उमेदवाराला निवडून द्या, असं आवाहन Sajag Timesच्या माध्यमातून आपल्या सर्वांना करण्यात येते. दिवसभरात आपण वेगवेगळ्या मतदान केंद्रावर जाणार आहोत आणि मतदारांच्या काय प्रतिक्रिया आहे, नवीन मतदार काय म्हणतायत, ज्येष्ठ मतदार काय म्हणतात, या प्रतिक्रियाही आपण घेणार आहोत आणि त्या प्रतिक्रिया आपल्या सर्व प्रेक्षकांपर्यंत पोहोचवणार आहोत. आपण आज या ठिकाणी नारायणगाव मतदार केंद्राची पाहणी केलेली आहे. काय सांगाल, काय सूचना असतील मतदारांना आणि उमेदवारांना?
आज या ठिकाणी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या electionच्या अनुषंगाने पोलिसांनी योग्य तो बंदोबस्त लावलेला आहे आणि नागरिकांना या ठिकाणी पोलीस विभागामार्फत आवाहन करण्यात येतं की आपण दिलेल्या सूचनांचं सर्वांनी पालन करायचं आहे. शांततेच्या मार्गाने सर्वांनी आपला निवडणुकीचा हक्क बजवायचा आहे. कुणी या प्रकारचे कोणत्याही प्रकारचं चुकीचं काम करणार नाही, याची सर्वांनी या ठिकाणी दक्षता घ्यायची.
अनेक नागरिक मतदानासाठी येत असतात, काही ठिकाणी गर्दी होती. आपल्या पोलीस प्रशासनाला किंवा इतर कर्मचारी या ठिकाणी त्यांना काय सूचना कराल? उमेदवारांचे प्रतिनिधी काय, त्यांना काय?
या ठिकाणी मी नागरिकांना आवाहन करेल की आपण बरेचसे नागरिक संध्याकाळच्या वेळेला गर्दी करतात, तर आपण संध्याकाळची मतदानाची वेळ वाट न बघता आपण दिवसभरात जे वयोवृद्ध असतील तर अशा लोकांकडून आणि बाकी जे जॉबला वगैरे आहेत, आज तर काय सुट्टी दिलेली आहे, त्यामुळे काय तसा काही प्रश्न नाही, परंतु वयस्कर लोकांकडून आकडे आपण थोडं दुपारच्या वेळेला वगैरे लवकर मतदान करून घ्यावं, जेणेकरून संध्याकाळच्या वेळेला कुठली गर्दी होणार नाही आणि प्रशासनावरती कुठल्याही प्रकारचा ताण राहणार नाही आणि कुठलाही नागरिक मतदान करण्याच्या जो त्यांचा हक्क आहे त्याच्या वाचून म्हणजे राहणार नाही.